नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी साहेबराव घोलप. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळद. माझ्या मार्ग मार्गदर्शिका श्रीमती Vaishali Sayalekar टीचर. विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, विदड्या निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडवून गेला. ज्याला स्वर्गात गेल्यावर देवाने देखील झुकून मुजरा केला, झुकून मुजरा केला, असा एक जाणता राजा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. सर्वप्रथम ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न उदयाला आले ते त्या मासाहेब जिजाऊ. स्वतःच्या पत्नीला साक्षर करून करून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ज्यांच्या लेखणीतून स्वराज्याचे ज्यांच्या लेखणीतून भारतीय राज्यघटना तयार झाली ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनईत चौघडे वाजू लागले, सर्वत्र आनंदी आनंद पसरला, भगवा अभिमानाने फडकला. सह्याद्रीच्या सह्या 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 सह्याद्री सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांना सह्याद्री उंच उंच सह्याद्री उंच नजरेने आका आकाशाकडे पा दिल्लीकडे ताठ नजरेने पाहू लागली. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि एक आरोळी सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांना घुमली, अरे माझा राजा जन्माला आला, अरे माझा राजा जन्माला आला. तो दिवस होता एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोळाशे तीस. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, दुश्मनांचे सदा परतून तूच लावले हल्ले, दुश्मनांचे सदा परतून तूच लावले हल्ले. स्वराज्य रक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, स्वराज्य रक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी. हे शिवराया तुझला प्रणाम कोटी कोटी, तुझला प्रणाम कोटी कोटी. छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिक तेज, जी जिजाऊंचा पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचा हितचिंतक, ज जनतेचा राजा. खरंच खरंच असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. छत महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर यांच्या घामाने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताने पूर्णत्वास आला. पण पण त्यांच्या याच राज्यात शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी, व्यसनाधीनता, काय त्यातच काय कमी तर वासनेने भरलेल्या नजरा. कुठे कुठे आहे शिवरायांचा महाराष्ट्र?
हिंगणवेढ्यात प्राध्यापिकेला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याची जे- पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याची घटना ऐकली तरी वाटते की राजे तुम्ही पुन्हा जन्माला यावं, की राजे तुम्ही पुन्हा जन्माला यावं. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. भेदभाव, जाळपोळ, दंगली माजवणारे अफजल खूप झाले, आता त्यांना संपवणारा शिवबा पुन्हा एकदा पाहिजे, पुन्हा एकदा पाहिजे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर्श शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर्श शत्रूचे मर्दन, असे असावे सर्वांचे वर्तन. ही शिवरायांची शिकवण, ही शिवरायांची शिकवण. शिवाजी शिवाजी या नावाला कधी उलट वाचला आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो, जो आयुष्यभर जीवाशी खेळला तो शिवाजी. अरे गर्व नाही तर माज आहे मला मराठी असल्याचा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बालबाल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते बालबाल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. अरे कापल्या जरी नसा आमच्या, अरे कापल्या जरी नसा आमच्या तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि पाडली जरी छाती आमची तरी मूर्ती दिसेल फक्त फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा अनेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा अनेक होता. असा जिजाऊंचा पुत्र लाखात नव्हे तर जगात एक होता, असा जिजाऊंचा पुत्र लाखात नव्हे तर जगात एक होता. जय जिजाऊ.